नमस्कार, रणरागिणी न्यूजमध्ये आपले स्वागत. उंड्री येथे उत्पादन शुल्क विभागाची धडक कारवाई, अकरा लाखांचा विदेशी मद्यसाठा जप्त. पुणे, दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. राज्य उत्पादन शुल्क विभागाची भरारी पथक क्रमांक एक तर्फे उंड्री येथे उच्चभ्रू वसाहतीत छापा टाकून अकरा लाख शहाऐंशी हजार रुपयांचा अवैध विदेशी मद्यसाठा जप्त करण्यात आला आहे. पथकाचे निरीक्षक देवदत्त पोटे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार अमित कोलोरी गृहनिर्माण संस्थेतील फ्लॅट क्रमांक नऊशे एक येथे छापा टाकण्यात आला. या ठिकाणी गोव्यात विक्रीसाठी असलेल्या उच्च प्रतीच्या विदेशी मद्यांच्या दोनशे सत्तेचाळीस बाटल्या, टाटा सफारी स्टॉर्मी चारचाकी आणि बुलेट दुचाकी असा एकूण अकरा लाख शहाऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी एका व्यक्तीस अटक करण्यात आली असून पुढील तपास निरीक्षक नंदकुमार देवणे करीत आहेत. राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक अतुल कानडे यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की अवैध मद्य विक्री किंवा साठा यासंदर्भात माहिती असल्यास तात्काळ विभागाशी संपर्क साधावा. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमचं YouTube channel Ranragini news like, share, subscribe करा. धन्यवाद.